नमस्कार, श्री स्वामी समर्थ धार्मिक कथा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घोड्याची नाळ घरामध्ये कशा प्रकारे लावायची, घोड्याची नाळाला वास्तुशास्त्रात विशेष महत्त्व का आहे, तसेच त्याचे नियम काय आहेत आणि पूजा कशी करायची आपण हे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच त्याचे फायदे काय आहेत. अनेकदा आपण पाहतो की लोक त्यांच्या घराच्या बाहेर म्हणजे मुख्य प्रवेशद्वारावर घोड्याची नाळ लटकवतात. वास्तुशास्त्रात अनेक गोष्टींचा उल्लेख आहे. त्यांना घरामध्ये योग्य दिशेने ठेवल्याने सुख, शांती आणि ऐश्वर प्राप्त होते. घोड्याच्या नालेचे फायदे वास्तुशास्त्रात सांगितले आहेत. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी घोड्याची नाल प्रभावी आहे. तसेच वाईट शक्तीपासून कुटुंबाचे रक्षण करते. अनेकांनी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर घोड्याची नाळ लावलेली आपण पाहिली असेल. असे अनेक उपाय ज्योतिषशास्त्रात सांगितले आहेत जे घरात करणे भाग्यशाली मानले जातात. घोड्याच्या नालीचा उपाय यापैकीच एक आहे. घोड्याची नाळ घरात ठेवल्यानं सुख शांती तर मिळतेच, पण पैशाची कमतरताही दूर होते. पण आपल्यापैकी अनेकांना घोड्याची नाळ घरी ठेवण्याबद्दल फारशी माहिती नसते. तुम्ही तुमच्या घरामध्ये घोड्याची नाळ कोणत्या दिशेला आणि कशी लावू शकता याविषयी आपण माहिती घेऊया. घोड्याचा नाल कशी लावायची? घोड्याच्या पायातून निघून पडलेली नाळ सापडली तर खूपच चांगलं मानलं जातं, पण जर सापडली नाही तर लोहाराकडून बनवलेली नालही मिळू शकते किंवा घोड्याच्या मालकाकडूनही तुम्ही ही नाळ विकत घेऊ शकतात. घोड्याची नाळ घरात लावण्यापूर्वी आपल्याला पूजा करायची आहे. स्वच्छ पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये गंगाजल गोमूत्र टाकायचं आहे आणि त्या पाण्याने ते नाळ धुवायचे आहे आणि त्यानंतर आपण ही सूर्यप्रकाशात ठेवून ती वाळवायची आहे किंवा आपण लगेच लावणार असाल तर आपण कोरडी पुसून घ्यायची आहे. त्याची पंचोपचार पूजा करायची आहे. सूर्यप्रकाशात ठेवली तर चांगलीच असते. सूर्याच्या किरणांमुळे घोड्याची नाळ सकारात्मक ऊर्जेने भरली जाते. इथं माझ्याकडे दोन अशा घोड्याच्या नाळ आहेत, त्यांना मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे, पुसून घेतले आहे. त्यानंतर घोड्याची नाळ घरातील देव्हाऱ्यात नेऊन देवी लक्ष्मी समोर ठेवायची आहे आणि हळद, कुंकू, तांदूळ त्याला लावायचा आहे. नाल समोर असताना लक्ष्मीची पूजा करायची आहे. पूजा झाल्यावर आरती करायची आहे आणि देवीला तुमची इच्छा मनोकामना सांगायची आहे. त्यानंतर हनुमान चालिसाचे 3, 7, 5, 11 वेळा तुम्ही पठण करायचं आहे. आता घोड्याची नाल कोणत्या दिशेला ठेवायची? घोड्याच्या नालेवर काळा धागा बांधून घरात पूर्व किंवा उत्तर दिशेला लटकवा. असे केल्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि त्याचबरोबर घरात सुखशांती नांदेल. याशिवाय जर तुमच्या घराचा मुख्य दरवाजा पूर्व किंवा आग्नेय दिशेला असेल तर या दिशेला घोड्याची नाल अजिबात लावू नये, त्याचे नकारात्मक परिणाम होऊ शकतात. घोड्याची नाळ घरात लावल्याने अनेक फायदे मिळतात. तुम्हाला जर संपत्ती हवी असेल तर घरात घोड्याची नाळ लावण्यास सांगितली जाते. काळ्या घोड्याची नाळ ही त्यासाठी फारच फायदेशीर मानली जाते. घोड्याची नाल एखाद्या लाल कपड्यात गुंडाळून ती लॉकर किंवा तुम्ही ज्या ठिकाणी सोनं ठेवता त्या ठिकाणी ठेवावे, त्यामुळे त्याची वृद्धी होते असे म्हणतात. तुमच्याकडे ही संपत्ती टिकून राहण्यासाठी घोड्याची नाल फारच लाभदायक असते. घोड्याची नाल घरात अशा ठिकाणी ठेवल्यामुळे त्याची वृद्धी होते. अनेकदा पैशाची सतत कमतरता भासणाऱ्यांना आणि ज्यांच्याकडे भरपूर पैसा आहे अशा दोघांनाही घोड्याची नाल कपाटात ठेवण्यास सांगितली जाते. त्यामुळे पैसा स्थिर राहतो, तो कोणत्याही चुकीच्या मार्गाने घरातून बाहेर पडत नाही. त्यामुळे तुमच्या संपत्तीत वाढ होते. घराची भरभराटी ही नुसती पैशाने होत नाही, तर घरात अन्नधान्य आणि दूध दुभते पण असावे, यासाठीही घोड्याची नाल फारच फायदेशीर असते. घोड्याची नाल एका लाल कपड्यात गुंडाळून ती धान्याच्या डब्यात किंवा स्वयंपाकघरात ठेवल्यामुळे अन्नधान्याची कमतरता कधीही कोणाला जाणवत नाही. घरातील पैशासोबत अन्नधान्याची भरभराट व्हावी यासाठीही घरात घोड्याची नाल ठेवण्याचा सल्ला दिला जातो. तुम्हालाही अन्नधान्याची कधीच कमतरता पडू नये असे वाटत असेल तर घोड्याची नाल आणून ती कपड्यात बांधून धान्याच्या डब्यात ठेवा. अनेकदा नकारात्मक ऊर्जेचा त्रास प्रगती खुंटवण्यास कारणीभूत ठरतो. जर तुम्हालाही तुमची प्रगती खुंटल्यासारखी वाटत असेल आणि नकारात्मक ऊर्जेमुळे हा त्रास होत असेल असे वाटत असेल तर तुम्ही घोड्याची नाल लावायला हवी. घोड्याची नाल लावल्यामुळे नकारात्मक ऊर्जेला दूर ठेवण्यास मदत होते. घोड्याची नाल घरात योग्य मार्गदर्शनानंतरच लावा, त्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. घोड्याची नाल नकारात्मक ऊर्जा दूर करून तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा आणण्याचे काम करते. तसेच नजरेची बाधा अनेकांना होते. नजरेची बाधा तुम्हालाही होत असेल तर तुम्हाला नजरदोषापासून दूर ठेवण्याचे कामही घोड्याची नाल करते. अनेकदा नवीन घर, नवीन गाडी घेतल्यानंतर त्याची पूजा केली जाते, गाडीला काळी बाहुली लावली जाते. अगदी त्याचप्रमाणे नजरदोषापासून दूर ठेवण्यासाठीही घोड्याची नाल लावली जाते. घोड्याची नाल नजरदोषासाठी कुठे लावायला हवी हे देखील माहीत करून घ्या, कारण वेगवेगळ्या लाभासाठी घोड्याची नाल कुठे ठेवावी हे देखील सांगितले जाते. त्याचे पालन केले तर त्याचा फायदा नक्की होतो. शनिदोषापासून दूर ठेवण्यासही घोड्याची नाल फारच फायदेशीर असते. घोड्याची नाल ही लोखंडाची असते. लोह हा शनीचा धातू आहे आणि काळा हा शनीचा आवडता रंग आहे. शनीच्या प्रकोपापासून दूर राहायचे असेल तर काळ्या रंगाच्या घोड्याची पायाची नाल घेऊन ती नाल घरामध्ये लावून ठेवा. घोड्याची नाल तुम्ही घरात स्थापित केली तर शनीची बाधा होत नाही. शनीच्या प्रकोपापासून तुमची सुटका होते. अनेक जण शनीची बाधा होऊ नये म्हणून घासलेल्या घोड्याच्या नालीची अंगठी करून घालतात, त्यामुळे शनीची बाधा दूर होते. एखाद्याला शनीची बाधा असेल तर तुम्ही अगदी हमखास योग्य सल्ल्याने घरात घोड्याची नाल आणून ठेवा.
तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. घराची सुरक्षितता हवी असेल आणि घरात कायम आनंदी वातावरण राहावे असे वाटत असेल तर तुम्ही घरात घोड्याची नाल लावायलाच हवी. दरवाजाबाहेर घोड्याची नाळ लावा. घोड्याची नाल लावल्यामुळे घर सुरक्षित राहते, घरात आनंदाचे वातावरण राहते. घरात आनंद आणि भरभराट टिकून राहिल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा कायम राहते. घरात अगदी कोणतीही नकारात्मक ऊर्जा आली तरी देखील त्याला दूर ठेवण्यासाठी घोड्याची नाल मदत करते. तसेच उद्योगधंद्यात प्रगतीसाठी जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर तुमच्यासाठी घोड्याची नाल ही फारच फायद्याची आहे. घोड्याची नाल जर तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी लावली तर तुमच्या उद्योगधंद्यात वृद्धी होते. घोड्याची नाल कामाच्या ठिकाणी लावल्यामुळे उद्योगधंद्यात प्रगती होते. घोड्याची नाल ही काळ्या रंगाची असावी, त्यामुळे याचा फायदा अधिक होतो. जर तुमचा उद्योग नवा असेल किंवा तुम्हाला उद्योगात जम बसवायचा असेल तर तुम्ही घोड्याची नाल लावायला हवी. तसेच अनेकदा शत्रूची बाधा असते. ही शत्रूची बाधा प्रगतीसाठी हानिकारक असते. जर तुम्हाला ही शत्रूची बाधा असेल तर तुम्ही तुमचा बचाव करण्यासाठी घोड्याची नाल लावण्यास सांगितले जाते. घोड्याची नाल ही अनेकदा घराबाहेर लावण्यास सांगितली जाते. घोड्याची नाल घराबाहेर किंवा तुम्हाला ज्या ठिकाणी शत्रूची बाधा होते असे वाटत असेल तिथे योग्य ठिकाणी तुम्ही ही घोड्याची नाल लावा. तुमचे शत्रूपासून संरक्षण होण्यास मदत मिळेल. घोड्याची नाळ कशी मिळवायची? घोड्याची नाळ ही नवीन आणून चालत नाही. घोड्याने वापरून ती झिजवली आणि त्याच्या पायातून ती आपोआप पडली की मगच त्याच्या खऱ्या अर्थाने उपयोग करता येतो. त्यामुळे ज्या ठिकाणी घोड्याचा पागा ज्या ठिकाणी आहे तिथूनच तुम्ही पडलेली नाळ आणा आणि मग त्याचा वापर करा. खरी घोड्याची नाळ कुठे मिळते? अनेकदा घोड्याची नाळ लावण्यास सांगतात, त्यामुळे हल्ली सगळीकडे घोड्याची नाळ मिळते. पण खरी घोड्याची नाल ही त्यासाठी आवश्यक असते. घोड्याची खरी नाळ ही केवळ पाग्यात मिळू शकते. ज्या ठिकाणी घोडे ठेवले जातात अशा ठिकाणी घोड्याची खरी खुरी आणि वापरलेली नाळ तुम्हाला मिळू शकेल. वापरलेली नाल ही थोडी चपटी काळवंडलेली असते. चला तर जाणून घेऊया घरात घोड्याची नाल कुठे आणि कशी लावावी. जर तुम्हाला पैशाची समस्या किंवा अनावश्यक खर्चामुळे त्रस्त झालेले असाल तर घोड्याची नाळ काळ्या कपड्यात गुंडाळून कपाटात ठेवा. घोड्याची नाल कुठे लावावी? शनिवारी घरात लोखंड आणू नये. या दिवशी तुम्ही घोड्याची नाल घरी आणू शकतात. मुख्य दरवाजा किंवा दरवाजाच्या चौकटीवर टांगून ठेवायची आहे ही घोड्याची नाळ. यामुळे वास्तू आणि शनिदोष कमी होतो, वाईट ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. तसेच घोड्याची नाळ करिअरच्या प्रगतीसाठी काही टिप्स आहेत घोड्याच्या नाळीचे. कष्ट करूनही नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होत नसेल, शनिवारी मधल्या बोटात घोड्याच्या नालची अंगठी बनवून घाला. जर तुम्ही आर्थिक समस्येने त्रस्त असाल तर घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर घोड्याची नाळ लावा. असे केल्यामुळे काही दिवसातच तुम्हाला फायदा होतो. आणि जर एखाद्या व्यक्तीला शनिदोष असेल तर त्याच्या पलंगावर नाळ लटकवावी. असे केल्यामुळे शनीच्या प्रकोपापासून आराम मिळतो.
ज्या लोकांवर शनीच्या साडेसातीचा प्रभाव पडतो त्यांनी काळ्या घोड्याच्या नालेने बनवलेली अंगठी घालावी. असे केल्यामुळे शनीच्या प्रकोपाचे वाईट परिणाम दूर होतात. वास्तुशास्त्रानुसार ज्यांच्या घराचे मुख्य प्रवेशद्वार उत्तर, उत्तर पश्चिम किंवा पश्चिमेला आहे त्यांनी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर काळ्या घोड्याची नाळ लटकवावी. ही नाळ काळ्या कपड्यात बांधून तिजोरीत ठेवावी. असे ठेवल्याने संपत्तीही वाढते. जर तुमचे काम बिघडत असेल तर शनिवारी मधल्या बोटात घोड्याच्या नाळीची अंगठी घाला. यामुळे जीवनात प्रगती होते. कुटुंबात सकारात्मक वातावरण राखण्यासाठी मुख्य दारावर यू आकारात काळ्या घोड्याची नाळ लटकवा. जर तुम्हाला कोणत्याही ग्रहाच्या अडथळ्यामुळे त्रास होत असेल तर काळ्या घोड्याच्या नाळेचे ब्रेसलेट तयार करून घाला. यामुळे तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. जर तुम्ही मानसिक ताणतणाव किंवा नैराश्याने त्रस्त असाल तर घोड्याच्या नाळेची अंगठी घाला. त्यामुळे तुम्हाला विशेष फायदा होईल. घोड्याचे नाळेची अंगठी घातल्याने शरीरात रक्त परिसंचरण सुधारते आणि लोहाची कमतरता देखील दूर होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण घोड्याची नाल घरामध्ये कशी लावावी, त्याची पूजा कशी करावी, त्या घोड्याची नाल लावण्याचे नियम काय आहेत, फायदे काय आहेत याबद्दल माहिती घेतलेली आहे. ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.